हाय यूट्यूब फॅमिली, मी बनले आज लेडीज डॉन. समजलं का तुम्हाला? मी बनले आज लेडीज डॉन. मला आली आहे एका व्यक्तीकडून ऑफर आणि ते कशाची आहे तर मी तुम्हाला ऐकवते माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बसनं चला, ॲटोनं चला, रिक्षानं चला, काय न पण चला, पण चला मग आता ऐकायला. तर मला सांगा बरं, मी ह्या शकलून वाटते का? किती मासूम आणि किती भोळा चेहरा आहे माझ्यावाला, थोबाड आहे. हां, आणि कोण म्हणते का माहीत बाबा, मी गुंडी नाही आणि मी डॉन आहे म्हणून म्हणते. तर काल काय झालं, मी इथून गेली, ड्युटीवर गेली, झाडू पोछा करून राहिली. झाडू पोछा करता करता एकचे काकाजी आले, परमनंटवाले काकाजी, 2 का 3च वर्ष राहिले त्याला रिटायरमेंटले. मला म्हणते, बाई एक काम होतं, तू इकडे. मी म्हणलं, माझ्याकडे कोणतं काम आहे यायचं? सांगा ना म्हणलं काकाजी, कोणतं काम आहे तर. तर म्हणते, तू एक काम करतं का म्हणते मायवाला म्हणते, ते काम तूच करू शकतो म्हणते. बाई म्हटलं, मीच करू शकतो ते काम, असं कोणतं काम होय गड्या म्हणलं, सांगा ना म्हणलं कोणतं काम होय तर. तर म्हणते काही नाही म्हणते, मला माहीत झालं म्हणते तू ना का एका जणाचे पहिले पैसे काढून दिले आहे बा म्हणून 10,000 रुपये. तर आता मी तुम्हाला एक स्टोरी सांगितलीच होती लफडेल बाईची. तर त्या व्यक्तीची मी तुम्हाला म्हटलं तर मी रक्कम नाही सांगणार म्हटलं. तर मग त्या बाईचे का मी तिने ज्या लवरला दिले होते 10,000 रुपये, ते 10,000 रुपये मी काढून दिले. त्याला फोन करू करू समोरच्या व्यक्तीले लय फोन करून भाई बेकार बेकार शिवाय देत जाऊ मग त्याच्यावर मी चांगली इंग्लिश मिडियमच्या शिवाय देऊ मग त्याला मस्त. तर त्यानं काय ना 8-15 दिवसातच ते 10,000 रुपये, कधी 2,500, कधी 5,000, कधी डबल 2,500 असे करून त्यांना 10,000 रुपये ते वापस केले. आता याले कोणा सांगितलं माहीत नाही का मी त्या समोरच्या का त्या थर्ड क्लास बाईचे मी 10,000 रुपये काढून दिले म्हणून. मी नाव तर घेत नाही त्या बाईचं. हा आला ना माझ्याजवळ, मला म्हणते 10,000 बाई म्हणते तो इकडं लय मोठं काम आहे म्हणते, तूच करू शकतो म्हणते ते काम म्हणते, चांगले आपल्याला म्हणते लीडर बाई पाहिजे म्हणते तू यासारखी म्हणते. बाई म्हणलं मी कोणती लीडरपणा करतो गड्या म्हटलं, मी तर येतो तर इथं कोणासंग भांडत नाही काही नाही, फक्त मजाक करतो बा म्हणलं, सगळे सांगून अशी बोलतो म्हटलं मी. आता पोरं जे ड्युटीवरचे पोरं माझ्या आवाजाला भेत असन का कायले भेटत ते त्याचं त्याला माहीत. आणि एवढं आहे का मी खोटं बोलत नाही, मी डायरेक्टली तोंडावर बोलून देतो कोणते जे काही असेल ते, बोला तर बोला, नका बोलू माझ्या संग मग, असं काम आहे माझ्यावाला कामावर आहे. पण ते खोटं आपल्या मस्तकात जाते मग. तर म्हणते एका जणाला म्हणते मी 40,000 रुपये दिले म्हणते बाई म्हणते, 40,000 दिले आहे तर त्यानं म्हणते 20,000 दिले म्हणते, आणि 20,000 माई म्हणते त्याच्याकडे अटकून आहे म्हणते. तर तू असं कर म्हणते, मला ते पैसे काढून दे म्हणते, मला माहीत झालं म्हणते का तू पैसे काढून देतो बा म्हणून. अरे देवा म्हणलं, मला असं टेन्शन येऊन गेलं. मी म्हणलं मग मी कोणते पैसे काढून देतो गड्या म्हणलं, मी का डॉन नाही गुंड नाही काही नाही, मी कुठून यायला पैसे काढून देऊ म्हणलं. मला विचार येऊन गेला. नाही म्हणते काम तूच करू शकतो म्हणे. मी म्हणलं काकाजी म्हणलं मी अशी कामं तर कधी केले नाही म्हणलं, हां, नाही म्हणे, तू फक्त म्हणे फोनच कर म्हणे त्या व्यक्तीला म्हणे, मी नंबर देतो म्हणे, त्या माणसासंग तू बोल म्हणे, तो हिंदी सायडरवाला आहे म्हणे, हिंदीत बोलते म्हणे. आणि तू म्हणे जसे त्या बाईचे पैसे काढून दिले तसे तू म्हणे येले म्हणे बोलून म्हणे माझे पैसे काढून दे म्हणे. मी म्हणलं, काकाजी म्हणलं, मी इथं एकटीच राहतो म्हणलं, माझ्या पाठीमागं इथं कोणीच नाही आहे. हां, आणि मी म्हणलं पैसे काढून दे नाही म्हणलं, मला एवढं माहीत आहे म्हणलं का मी काढून देऊ शकतो तुमचे पैसे म्हणून, बोलून, फक्त या तोंडानं बोलून मी एवढे पैसे काढून देऊ शकतो म्हणलं. पण म्हणलं माझ्या पाठीमागं कोणीच नाही आहे. आणि जर कमी जास्त झालं म्हणलं, मी एकटं राहतो एकटी म्हणलं, पैदल जाणं येणं करतो. जर एखाद्यानं दिलं म्हणलं मला गाडीनं उडून आणि एखाद्यानं केला माया मर्डर तर म्हणलं मग काय करन म्हणलं मी, आणि माझ्या लेकरू काय करन म्हणलं. नाही बापा म्हणलं, मला असे कामं नका सांगू म्हणलं तुम्ही, दुसरं काम असेल तर सांगायला लागलं असतं कोणतं म्हणलं, पण ते नका सांगू म्हणलं का पैसे काढून दे बा म्हणून. नाही म्हणे, मला माहीत झालं म्हणे तू लीडर आहे न पैसे काढून देतो बा म्हणून म्हणे. आहे का नाही? ह्या शकलवरून कोणाला तरी विश्वास वाटते का माझ्या शकलवर ह्या? हं? एवढी साधी राहतो मी तुमच्या संग, अशी एवढी साधी बोलतो यूट्यूबवर आहे. हं? प्रत्येक दुःख मायवाला मी तुमच्या लोकांसंग शेअर करतो. आणि याला कुठून माहीत झालं का का माहीत बा मी गुंडी नाही म्हणून आणि मी पैसे काढून देतो म्हणून. हं? मग म्हणे जाऊ दे बाई म्हणे, अजून म्हणे कोणतं तुझ्या ओळखीचं असन म्हणे एखादी बाई गी कोणी म्हणे, आपल्याला म्हणे लेडीज पाहिजे म्हणे, अशी पॉवरफुल लेडीज पाहिजे म्हणे का जेणेकरून ते फोनवर म्हणे त्यानं लगेच पैसे तिकून फोनपे केले पाहिजे म्हणे. आणि मला एवढं माहीत झालं म्हणे का तूच काढून देऊ शकतो म्हणून. वा रे वा, सांगा ना, मी काय गुंडीन दिसतो? 8-8, 9 हजार रुपये महिना कमावणारी इथं बाई, झाडू पोचा करायला येतो, संडास बाथरूम घासायला जातो मी, आणि मी कुठं डॉन बनली? हं? तिथं मी डॉन होई म्हणून माई अफवा फैलवून चालू केली देवा. असं टेन्शन येऊन गेलं. झालं ना माई बदनामीच करणं झाली ना, डॉन होय गुंडीन होय म्हणून. हे हसू का रडू मला समजून नाही राहिलं. असा विषय झाला कालचा, म्हणून मी काल एवढं सारं लाईव्हले नाही सांगितलं. खरंच सांगा तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मी गुंडीन दिसतो का? मी अजून खरंच लेडीज डॉन नाही पाहिली कशी असते तर. ते लेडीज बाई जी गुंडीन राहते म्हणते ना, तशी बाई नाही पाहिली. माणसं पाहिले लागत असतं टीव्हीवर, म्हणजे समजा याच्यात सिरियल गिरियलमध्ये, पिक्चरमध्ये पाहिले अशी माणसं कशी प्रकारे गुंडे राहते म्हणून, गुंडागिरी करते, गुंड्याचा लुक त्याचावाला चेहरा थोबाड त्याचेवाले. पण मी बाईचा लुक नाही पाहिला गुंडीन कशी असते म्हणून. प्लीज मला कमेंट्स करून सांगा सगळेजण. हेल्प प्लीज, मी हेल्प, मला मदत करा तुम्ही, सांगा लवकर लेडीज गुंडीन कशी असते, माझ्यासारखी असते का? आणि डॉन असती मी तर कामावर आली असती का सांगा? भाईगिरी डॉनगिरी करूनच मस्त पैसा कमावला असता.
डॉन असती तर माझा नवरा दारू पितो मग तुडवला असता धरून मी. डॉन नव्हती ना, डॉन आहे नाही मी. का माहीत बापा मी लोकायला कुठून डॉन दिसतो, तर मला तर खरंच कालपासून टेन्शन येऊन गेलं. काही बदनामी करतात बापा लोक की डॉन होय म्हणून. डॉन गिन नाही आहे रे बापा, मी खरंच नाही आहे डॉन, शपथ. फक्त एवढं आहे का माझ्या तोंडच डॉन आहे. तोंडानंच हे वाया गेलं आपलं. तोंडानंच आपण बोलून पैसे काढून दिले होते एका बाईचे, त्या थर्ड क्लास व्यक्तीचे. ते नावही नाही घेत सडेलीचं. पण आता तर पस्तावा येते का काय सडल्या सुडल्या बायाच्या आणि लफडेल बायाचे पैसे मी काढून दिले. नवरे असून अफेअर करतेत, नवरे असून लफडे करते. चाबी होय, गेट खोललं. गेट नाही आपली, माझी बॅग जिथं ठेवतो मी, जेवण करायला बसतो. पण डॉन असती तर मला थंडी लागली असती का? डॉन लोकायला थंडी नसते लागत, पण मला लय थंडी लागते बा. चला आता, आता आपलं मिशन कंप्लीट करावं लागते, झाडू पोछा. अपना एक ही मिशन रोज का, झाडू पोछा करो.